नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोल्यात गुंडांवर पोलिसांचा प्रहार, क्राईम सीन क्रिएट करत गुन्हेगारीवर वचक. सामान्यांच्या दुचाकींवर कारवाई सुरूच. जड वाहतूक आणि अवैध अड्डे बिनदिक्कत सुरू. मूर्तिजापूर रोडवर भव्य श्यामझुलन उत्सव, भजन संध्याला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ई-KYC न केलेल्यांना 1 सप्टेंबरपासून धान्य बंद. राशनचे धान्य बंद झाल्यास येणार मोठी अडचण. वन्य प्राण्यांच्या हैदोसाने शेतकरी झाला हैराण. वन विभागाचे मात्र कायम दुर्लक्ष. आता सविस्तर बातम्या. अकोल्यातील कृषीनगर परिसरात गुरुवारी रात्री झालेल्या तुफान राड्यानंतर पोलिसांनी तातडीने कठोर कारवाई केली आहे. तलवारी, बंदुका आणि कोयत्यांच्या जोरावर दहशत माजवणाऱ्या गुंडांना शुक्रवारी रात्री पोलिसांनी बाजीराव सोबत संपूर्ण परिसरातून क्राईम सीन क्रिएट केला.
नाही. काना पकडून मागा, सॉरी, माफी मागा. सॉरी.
कोणी तुम्हाला भडकवलं तर भडकसान का?
नाही.
गुरुवारी रात्री ज्या आरोपींनी तलवार चालवीत दगड फेकले, दोन गटात राडा केला, त्या आरोपींची पोलिसांनी शुक्रवारी वरात काढली. या गुन्हेगारांनी कान पकडून सार्वजनिकरित्या माफी मागितल्याने आता गुन्हेगारीच्या मुळावरच घाव घालण्याचा अकोला पोलिसांचा निर्धार प्रत्यक्ष कृतीतून दिसून आला आहे. या कारवाईच्या वेळी काही आरोपी रडल्याचे चित्र होते. शहरातील गुन्हेगारींवर पोलिसांच्या या आक्रमक भूमिकेने वचक निर्माण होणार आहे. या प्रकरणात एकूण 23 लोकांवर गुन्हा नोंदविला आहे, तर यातील चार आरोपी अनोळखी आहे. 12 आरोपींना अटक केली आहे. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. अटकेतील पाच आरोपींना 22 जुलैपर्यंतची पोलीस कोठडी मिळाली आहे. गुरुवारी रात्री कृषीनगर परिसरात आकाश गवई आणि सतीश वानखडे यांच्यातील वर्चस्वाच्या वादातून अक्षरशः रणांगण तयार झाले होते. या प्रकरणातील फरार आरोपींचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. तर या प्रकरणातील एक आरोपी जो रुग्णालयात भरती आहे, त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे.
आजचा हा प्रयोग नव्हता, ही एक तपासाची प्रोसिजर आहे. जेव्हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे होतात तर त्याच्यात अधिक पुरावा निष्पन्न करणे आणि गुन्हा कसा घडला, कुठं त्यांचा जमाव झाला किंवा काय काय घटना घडल्या, या सगळ्या प्रॉपर गुन्हा बरोबर त्यांनी केला की नाही, योग्य आरोपी आहेत की नाही, हे सगळ्या पडताळणी करण्यासाठी आम्ही क्राईम सीन जो आहे तो रिक्रिएट करतो. तिथं हे जे जो गुन्हा घडलेला आहे तो परत तशाच प्रकारचा पोलिसांच्या आणि पंचांच्या समक्ष हे सगळं करून घेतो, जेणेकरून ते पुराव्याच्या दृष्टीने ते उपयोगी पडतं आणि आरोपींना शिक्षा होण्याच्या दृष्टीने ते उपयोगी असतं. त्याला क्राईम रिक्रिएशन म्हणतात. या प्रकारामध्ये आम्ही आज हे आरोपी इथं आणून हा रायटचा आणि अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये लिथल वेपन्स वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये फायर आर्म्स वापरलेले आहेत. तर अशा प्रकारची जनसामान्यामध्ये खूप दहशत निर्माण झाली आहे. तर अशा प्रकारे यांच्या विरुद्ध सक्तीनं कोर्टासमोर पुरावे मांडता यावे त्यासाठी क्राईम रिक्रिएशन करण्यासाठी आम्ही इथं आजचा ही ड्रिल केलेली आहे.
तर नागरिकांच्या मनात जी भीती आहे ती कमी करण्यासाठी हा प्रयोग आहे.
नाही, बरोबर आहे. हे गोष्ट आम्ही नागरिकांना रेस्ट्रिक्ट करून सुद्धा हे करता आलं असतं, पण नागरिकांना आम्ही थोडंसं बघू दिलं. त्याचं कारण फक्त एवढंच आहे की त्यांच्या मनातून अशा गावगुंड लोक जे आहेत हे यांची भीती निघाली पाहिजे, यांच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी सर्वसामान्य जनता समोर आली पाहिजे आणि जनतेला कळालं पाहिजे की पोलीस आणि जी सिस्टीम आहे ही फंक्शनिंग आहे, काम करते आणि आपल्या संरक्षणार्थ आहे. त्याच्यामुळे आपण असं जर कोणी काही गुन्हेगारी करत असेल तर त्याच्या विरुद्ध समोर येण्यासाठी पोलीस त्यांच्या मानसिक बळ त्यांचं वाढण्यासाठी आम्ही थोडीशी ही ड्रिल पब्लिकच्या समोर केलेली आहे.
शहर वाहतूक शाखा आणि RTO रोजच दुचाकींवर कारवाई करतात. ही कारवाई सुरू असताना दुसरीकडे शहरातील जड वाहतूक बिनदिक्कत सुरू आहे. इतकेच काय तर ST स्टँडच्या बाजूला अवैध वाहतुकीचा अड्डा झाला असून तो नियमबाह्य आहे. एकीकडे शहरात अवैध वाहतुकीचा सुळसुळाट असताना त्याकडे दुर्लक्ष करत केवळ सामान्य नागरिकांनाच चलान देऊन वसुलीचे टार्गेट पूर्ण केले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या प्रकाराकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची नितांत गरज असल्याचे मत व्यक्त होत आहे. शहरात ग्रामीण भागातील ऑटो रिक्षा, खाजगी बसेस आणि इतर वाहनांद्वारे सर्रास अवैध वाहतूक सुरू आहे. RTO आणि वाहतूक पोलिसांकडून या अवैध वाहतुकीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. याउलट हेल्मेट नसणे, सीट बेल्ट नसणे अशा लहान सहान चुकांसाठी सामान्य अकोलेकरांना सर्रास चलान देऊन दंड आकारला जात आहे. वसुलीचे टार्गेट पूर्ण करण्यासाठीच सामान्य नागरिकांना टार्गेट केले जात आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. अवैध वाहतूकदारांकडून हप्ता घेतला जात असल्यामुळेच त्यांच्यावर कारवाई होत नाही का, असा गंभीर प्रश्न आता उपस्थित होत आहे. ST महामंडळाच्या मुख्य बसस्थानकाच्या बाजूला व पत्रकार कॉलनी रोडवर रोजच कारंजा, मानोरा, मंगरुळपीरसाठी खाजगी बसेसचा नवा अड्डा तयार झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी खाजगी लक्झरी बसेस कुठेही उभ्या राहण्यावर आक्षेप घेतला असताना याकडे सर्रास शहर वाहतूक शाखा RTOचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आज सकाळी कायम होते.
महानगरच्या युवा ग्रुप श्याम के दिवाने यांच्या वतीने शुक्रवार 18 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता मूर्तिजापूर रोडवरील सिटी स्पोर्ट्स क्लब परिसरात खाटूश्याम बाबांवर आधारित भव्य श्याम झुलन उत्सव आणि भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. झुलन उत्सवात हरियाणाचे प्रसिद्ध भजन गायक कन्हैया मित्तल यांच्यासह राष्ट्रीय भजन गायिका रेशमी शर्मा यांनी खाटूश्याम बाबांवर आधारित एकाहून एक सरस गाणी आणि मंत्रमुग्ध करणारी भजने सादर केली. या विशेष प्रसंगी सिटी स्पोर्ट क्लबला साक्षात खाटूश्याम धामचे स्वरूप प्राप्त झाले होते. हजारो महिला, पुरुष, तरुण आणि तरुणी खाटूश्याम बाबांच्या भक्तीत पूर्णपणे लीन झाले होते. यावेळी खाटूश्याम धाम राजस्थान येथील श्याम मंदिर ट्रस्टचे सेवक पुजारी मानवेंद्र सिंग चौहान, खाटूश्याम धामचे पुरुषोत्तम शर्मा आणि सालासर धाम राजस्थान येथील निज मंदिराचे पुजारी अभिषेक पुजारी यांचीही विशेष उपस्थिती होती. आयोजक युवा मंडळ श्याम के दिवाने यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले.
जय सियाराम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम. हारे के सहारे की, तीन बाणधारी की, श्याम हमारे की, लख दातार की, अकोला के प्रेमियों की, हमारे महाराष्ट्र की, भारत माता की. आप सबके श्याम बाबा के प्रति इस प्यार को देखकर एक ही शब्द समझ में आता है और ऐसा अनुभव हो रहा है जैसे अकोला में नहीं खड़े, साक्षात आज खाटू धाम में ही खड़े हैं और श्याम प्रेमी बाबा के दर्शन करने यहां आए हैं. आइए, ज्यादा विलंब ना करें क्योंकि आज बहुत जाम था, मैं जाम में फंसा रहा. आप सबने हाईवे पूरा जाम किया हुआ है, तो इस चक्कर में 10-15 मिनट वहीं लग गए. जो मेरे भाई इधर उधर खड़े हैं, आप सबके चरणों में प्रणाम है. पास आओ, दूर से अंदाजा नहीं होता, खुशबू नहीं मिलती गर फूल ताजा नहीं होता. आओ दीवानो, ये कन्हैया की महफिल है, मोहब्बत के कमरे में दरवाजा नहीं होता.
दोन्ही राष्ट्रीय गायकांनी खाटूश्याम बाबांवर आधारित एकाहून एक सुंदर भजने सादर करत उपस्थित सर्वांना झुलनोत्सवाच्या भक्तिमय संध्याकाळात तल्लीन केले. शहरातील राणीसती धाम मंदिर आणि खंडेलवाल भवन येथून कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली होती. उशिरा रात्रीपर्यंत चाललेल्या या झुलनोत्सव कार्यक्रमाची उपस्थित सर्व लोकांनी खूप प्रशंसा केली. या कार्यक्रमाचे RRC न्यूजवर थेट प्रक्षेपण करण्यात आले, ज्याचा लाभ हजारो नागरिकांनी घरबसल्या घेतला.
ज्या रेशनधारकांचे ई-केवायसी करणे अजूनही बाकी आहे, त्यांना 1 सप्टेंबरपासून धान्याचा लाभ मिळणे बंद होईल. ज्या लाभार्थ्यांचे ई-केवायसी करायचे आहे ते 15 ऑगस्टपर्यंत करू शकतात. मात्र शहरातील 90% पेक्षा जास्त रेशन दुकाने बंद असल्यामुळे ई-केवायसी कुठे करावी हा प्रश्न रेशनधारकांसमोर उभा राहिला आहे. अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य गट कुटुंब योजना लाभार्थ्यांना दर महिन्याला रेशन दुकानातून मोफत धान्य वाटप केले जाते. या मोफत धान्याचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड धारकांनी ई-केवायसी करणे आवश्यक आहे. आतापर्यंत 70% पेक्षा जास्त रेशन धारकांनी ई-केवायसी केली आहे, तर उर्वरित रेशन धारकांची ई-केवायसी बाकी आहे. त्यांना 1 सप्टेंबरपासून मोफत धान्य मिळणे बंद होईल. हे लक्षात घेऊन 15 ऑगस्ट पूर्वी ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन जिल्हा पुरवठा विभागाने केले आहे. ई-केवायसी रेशन दुकानांवर करावी लागते, परंतु गेल्या 3 महिन्यांपासून धान्याचे वाटप झाल्यापासून शहरातील 80% पेक्षा जास्त रेशन दुकाने नेहमीच बंद दिसतात. ज्या रेशनधारकांची ई-केवायसी बाकी आहे ते दररोज रेशन दुकानांवर येतात, परंतु दुकान बंद दिसल्याने त्यांना निराश होऊन परत जावे लागते. हे पाहता ज्याप्रमाणे पुरवठा विभाग रेशन धारकांना 15 ऑगस्ट पूर्वी ई-केवायसी करण्याचे आवाहन करत आहे, त्याचप्रमाणे रेशन दुकानदारांना ई-केवायसीसाठी दुकाने उघडी ठेवण्याचे आवाहनही करावे, अशी अपेक्षा ज्या रेशनधारकांची ई-केवायसी करणे बाकी आहे ते करत आहेत. वाशिम जिल्ह्यात शहरी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत वाशिम नगर परिषदेला ODF water plus हा प्रतिष्ठेचा दर्जा प्राप्त झाला आहे. अमरावती विभागातील वाशिम आणि शेगाव या दोनच नगर परिषदांना हा दर्जा मिळाल्याने वाशिम नगर परिषद राज्यात अग्रगण्य ठरली आहे. वाशिम शहरातील मलनिस्सारण व्यवस्थापन, नाल्यांची नियमित स्वच्छता, सांडपाण्याचे शुद्धीकरण व पुनर्वापर तसेच स्वच्छतेसोबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचे उल्लेखनीय कार्य वाशिम नगर परिषदेमार्फत करण्यात आले. यामुळे स्वच्छता सर्वेक्षण 2024 अंतर्गत क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियामार्फत घेण्यात आलेल्या मूल्यमापनामध्ये वाशिम नगर परिषद नामांकनासाठी पात्र ठरली. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार स्वच्छता, आरोग्य, जनजागृती तसेच वृक्षारोपणासारख्या उपक्रमांचे प्रभावी नियोजन करण्यात आले होते. या उपक्रमांमध्ये येणाऱ्या अडचणींवर मात करत नगर परिषदेचे वॉटर प्लस नामांकन दर्जा मिळवले असून या यशामागे नागरिकांचेही मोठे योगदान आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला अकोट मार्ग हा नव्याने बनल्यावर तोच मार्ग आता सर्वसामान्य नागरिक तसेच शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी बनला आहे. एकीकडे रस्त्यांच्या बांधकाममध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने या मार्गाला तडे गेले आहे, तर दुसरीकडे मार्गाच्या बांधकामाच्या वेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूस नाले बांधकाम न केल्याने शेतकऱ्यांची शेतीही पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. एकीकडे जिल्ह्यात काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरलेले बियाणे उगवले नाही, तर दुसरीकडे कर्जबाजारी होऊन आणलेले बियाणे पेरल्यावर त्यांचीच रोपे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर अस्मानी संकट ओढवले आहे. शेतकऱ्यांच्या मागील समस्या सुटणार कधी हा प्रश्न त्यांना अस्वस्थ करीत आहे. जिल्हा प्रशासनाने याबाबतीत गांभीर्याने दखल घेत उचित कारवाई करावी तसेच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. एकीकडे रस्त्याच्या बांधकाममध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने या मार्गाला तडे गेले, तर दुसरीकडे मार्गाच्या बांधकामाच्या वेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूस नाले बांधकाम न केल्याने शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वाशिमजवळ तोंडगाव टोल नाक्यावर सुविधा उपलब्ध होत नसल्याने मनसेच्या वतीने टोल नाका फोडण्यात आला होता. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. गजानन वैरागडे आणि उमेश टोलमारे असे आरोपींचे नाव आहे. वाशिमच्या तोंडगाव फाट्यावरील टोल नाक्यावर वाहनधारकांसाठी कोणत्याही सुविधा उपलब्ध केले जात नव्हते. मनसेकडून वारंवार मागणी करूनही याकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करत होते. त्यामुळे 8 जुलै रोजी आक्रमक झालेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी टोलनाक्याची तोडफोड करत 4 लाखाचे नुकसान केले होते. या प्रकरणातील 2 जणांवर वाशिम ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून दोन्ही आरोपी फरार होते. अखेर काल त्या दोन्ही आरोपींना अकोला येथून अटक करण्यात आली आहे. तसेच पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपींना वाशिम ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी आणि त्यांच्या पथकाने केली. आजारपण कोणालाच नको असते, पण ते पाठीमागे लागले की सुटत देखील नाही. पण अशा जुन्या आजारांवर विविध उपचार पद्धतीने उपचार करत ते बरे करण्याचा दावा NMC वेदनामुक्ती केंद्राद्वारे केला जात आहे. पाहूया 2 दिवसीय कॅम्पच्या आयोजनाचा हा विशेष वृत्तांत. नॅचरोपॅथी व ॲक्युप्रेशर तसेच कायरोप्रॅक्टिक तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार NMC वेदना मुक्ती केंद्रात उपचार घेतल्यानंतर रुग्ण केवळ 15 ते 20 मिनिटात वेदनामुक्त होतो, असा दावा डॉक्टर शेख इमाम जाफर आणि डॉक्टर अली शेख यांनी केला आहे.
गुडघेदुखी, पाठदुखी, मानदुखी, स्पायनल गॅपमुळे होणारी वेदना, हातापायांना मुंग्या येणे, पायात पेटके येणे, मायग्रेनचा त्रास, छातीत दुखणे, पायांची आग होणे, अंगदुखी, स्पायनल गॅप, हात वरनं उचलता येणे, हातात पेटके येणे, शरीरात कुठेही जुनाट वेदना असल्यास या सर्व प्रकारच्या वेदनांपासून डॉक्टर शेख इमाम जाफर यांच्या मदतीने NMC केंद्रात केवळ 15 ते 20 मिनिटात आराम मिळू शकतो. शहरातील मंगरुळपीर रोड, युसुफ अली खदान गणेश रोलिंग शटरजवळ असलेल्या NMC वेदनामुक्ती केंद्रात 21 आणि 22 जुलै रोजी विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. या कॅम्पचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या कॅम्पमध्ये महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था असून ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी आपण 9049831573 आणि 8623888443 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. NMC वेदनामुक्ती केंद्रात उपचार घेतल्यानंतर पूर्णपणे बरे झालेल्या काही रुग्णांच्या प्रतिक्रिया पाहूया.
तुमचं काय नाव?
सुनीता नारायणकर.
कुठून आलं?
कळंबोली.
काय त्रास होतो तुम्हाला?
मला कमरेचा त्रास होता, कंबर आणि पाठ.
कमरेत किती दिवसापासून त्रास होता?
हा, मला जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले असतील.
15 ते 20 वर्षे.
20 वर्ष झाले. पण मी ते हां, पण ते मी सीझर झाल्यामुळं त्या ह्याच्यावरच मी ढकलत होते ते की कमरेचा त्याच्यामुळे त्रास होतो.
म्हणजे मुंबईमध्ये एवढा त्रास होता? मुंबईमध्ये म्हणजे कंटिन्यू त्रास चालू होता 15-20 मिनिटं.
हां,
मग त्याच्यामुळे काय व्हायचं तुम्हाला बसताना, उठताना, चालताना, काम करताना
बसताना उठताना थंडीच्या दिवसात तर जास्तच मला त्रास होत होता.
जास्त त्रास होता?
हां, उठायला वगैरे होत नव्हतं सकाळी, एवढा त्रास.
म्हणजे एवढा त्रास होता 15 वर्षापासून.
15.
मग तुम्ही डॉक्टरला नाही दाखवले?
दाखवलं ना, तेवढ्या तात्पुरतं व्यवस्थित वाटायचं, औषध खाईपर्यंत, नंतर परत आहे तोच त्रास.
बरं वाटायचं, कंटिन्यू त्रास व्हायचं. मग आता जे आपले डॉक्टर आले पुण्याहून, डॉक्टर शेख इमाम साहेब, त्यांच्या थेरपीने किती मिनिटात वेदनामुक्त झाला तुम्ही?
कंटिन्यू त्रास. हां, आता तर मला एक 15 मिनिटात जरा बरं वाटलं.
वा वा, म्हणजे 15 वर्षाचे वेदना 15 मिनिटामध्ये गायब.
काय?
आता चलून बघितलं, बसून बघितलं, म्हणजे आता काही त्रास होते, म्हणजे 100% वेदनामुक्त झालंय.
हो हो, काय नाही,
मग आज कमरेमध्ये इंजेक्शन किती दिलं डॉक्टर साहेबांनी?
नाही इंजेक्शन वगैरे काय
म्हणजे एक पण नाही दिले. औषध किती खाऊ घातले?
नाही, काय नाही.
वा वा, म्हणजे फक्त थेरपीने 15 वर्ष वेदना गायब झाल्या. मग असं आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना काय संदेश देणार आपण?
अशा लोकांना संदेश देणार की असा त्रास असेल त्याने नक्की डॉक्टरांना येऊन भेटावं.
आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाला भेटावा आणि वेदनापासून 100% वेदनामुक्त व्हावा.
मुक्त व्हावं.
म्हणजे तुम्ही स्वतः अनुभव घेऊन चाललो.
हां.
ओके.
आजी या चलत. एवढं दमाने चालता?
चलायच येत नाही.
चालायची येत नाही. किती दिवसापासून?
आता ते काठीवर चलते बघा.
काठीवर चालता? म्हणजे तक्रार किती दिवस झाले?
हा.
बरेच दिवस झाले तेव्हापासून असं चालता तुम्ही. गुडघ्यामध्ये कमरेमध्ये त्रास होतो.
लई जरा उभा राहा येत नाही.
उभारता पण येत नाही? उभारता पण येत नाही का? बरं बरं, ओके. चलत या जोरान खन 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 चलत.
हा.
स्पीड वाढली तुमची. अगोदर चालता येत होतं का?
नाही नाही नाही, उभारताच येत नव्हतं साहेब.
उभा
मी बघितलो जाताळा.
उभा टाकलं होतं का?
उभाच टाका येत नव्हतं.
आता हे सर पण आले तर समजा सर आले होते तेव्हा सर कसं होते सर आजींची?
एकदम चालता येत नव्हतं. आज काठी घेऊन आता मध्ये
उभारता येत नव्हतं,
हे काठी घेऊन आले होते आजी, त्यांना चालता पण येत नव्हतं बरोबर.
होत्या.
उभारताच येत नव्हतं.
आता
बघितलो मी जाताळा.
हा हो जाते,
आता थोडं मागं जावं तिकडे चलत. आता स्पीड वाढली आजी. या इकडं आता वापस या इकडं माझ्याकडं, या इकडं माझ्याकडं.
सर सर या, सर सर या. माझी माय गबर.
क्या बात है, क्या बात है. ओके आजी, क्या बात है, क्या बात है.
अजून जाते.
अजून जाते आजी.
कितना एनर्जी.
आजींच्या सोबत त्यांची मुलगी आलेली आहे. मॅडम, किती वर्षापासून दुखत होता आजींचा?
तर लय दिवसांना काहीच अंदाज नाही त्याचा, सांगण्याचा काही अंदाजच नाही.
लई वर्ष
म्हणजे एवढ्या दिवसापासून दुखत होतं.
बरेच दिवसांना काठीवर. हा, आणि माणसाच्या आधाराशिवाय तिला थांबाय सुद्धा येत नाही.
म्हणजे मी अगोदर व्हिडिओ बनवलं तेव्हा त्यांना हाताला सपोर्ट देऊन चालविलं मी, तेव्हा चालल्या त्यांनी.
हो बरोबर. हा.
आणि आले होते तेव्हा हे लाकडी वगैरे घेऊन आले होत्या, त्यावेळेस तसं चालता येत होतं.
हम्म.
मग किती दिवसामध्ये तुम्हाला पण माहीत नाही.
हम्म.
उभारता येत नाही काय हो, ढकलून दिल्यावानी व्हायचं बघा साहेब.
आता का
आनंद झाला तुमच्या लेकराबाळाला माझा आशीर्वाद लागल बाबा.
आशीर्वाद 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 आशीर्वाद.
क्या बात.
चांगलं झालं माझं.
अजून पुन्हा आले डॉक्टर साहेब, अजून पुन्हा असं करून घ्यायचं एक बार.
अजून आणणार आहोत.
येते येते साहेब.
आता काठी घ्यायचं नाही उद्यापासून.
आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत, असले भरपूर लोक आहेत.
हम्म.
हा
त्या लोकांना काय सांगणार आजी तुम्ही?
मी लई चांगले डॉक्टर साहेब आल्या तिथं चला म्हणते.
इथं या आणि तुम्ही ट्रीटमेंट करून जावा.
हा
डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं,
नाही.
नाही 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 नाही, इंजेक्शन नाही, काहीच नाही,
गोळी खायला दिली, काहीच
नाही नाही,
काहीच नाही,
नाही,
काहीच नाही.
काहीच नाही.
फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं क्लिअर झालं.
हो हो.
एवढ्यानंच झालं चांगलं.
मग आपल्यासारखे तर लोक भरपूर आहेत. डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार?
मोप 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 आहे
डॉक्टर साहेबाबद्दल.
लई गुण येते हाताला, चांगले आहेत डॉक्टर साहेब म्हणून सांगते, चला म्हणून घेऊन येते आज मी.
बर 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 ओके.
हा.
मेरा नाम डॉक्टर इमाम जाफ़र, थेरेपिस्ट। मैं प्रॉपर लातूर से और मेरे टोटल सेंटर ऑल महाराष्ट्र में, आंध्र प्रदेश और तेलंगाना में पूरा 15 सेंटर्स है। बेंगलोर में भी है, हैदराबाद में, शादनगर में, निजामाबाद में। उसके बाद अपने महाराष्ट्र में लातूर में, पुणे में, परभनी में एक सेंटर है, चंद्रपुर में अभी स्टार्ट हो रहा हमारा। जो भी मेरे पास पेशेंट आता है दर्द लेकर तो 10 से 15 मिनट में अच्छा होके जाता है।
अच्छा.
और किसी के जोड़ों में दर्द है, 10 साल 15 साल पुराना दर्द है, वही 5-10 मिनट में गायब हो जाता है।
सर्च किया था इसका?
इसके लिए मैंने कोर्स किया, जोधपुर में कोर्स किया मैंने। <laughs> नव भारत के लिए तो बहुत शुक्रिया, क्योंकि आज उन्होंने मेरा बेस्ट थेरेपिस्ट देखकर उन्होंने अवार्ड दिया है, तो अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है।
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. शासनाच्या कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी सक्तीचा करण्यात आला असला तरी या प्रक्रियेमुळे तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. विशेषतः जमीन वाटप झालेले वाटेधारक किंवा संयुक्त नोंदणीकृत मालमत्ता असलेल्या शेतकऱ्यांचे आयडी तयार होत नसल्याने त्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शासनाच्या विविध कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आला आहे. मात्र या प्रक्रियेतील तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना अडथळ्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः जमीन वाटप झालेले वाटेधारक किंवा संयुक्त नोंदणीकृत मालमत्ता असलेल्या शेतकऱ्यांचे आयडी तयार होत नाहीत. दरम्यान वाशिममधील शेतकऱ्यांना तासनतास तात्काळात उभे राहावे लागत आहे, ज्यामुळे त्यांना अनुदान, विमा योजना व अन्य लाभांपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन फार्मर आयडीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक करावी, अशी मागणी वाशिम जिल्ह्यातील शेतकरी संघटनांकडून जोर धरत आहे. अकोट तालुक्यात ढगा कालवाडी शेतशिवारात वन्य प्राण्यांनी हैदोस घातला आहे. खरीप हंगामात शेतकरी वर्षाचे नियोजन करतो, परंतु विविध संकटांमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. वन विभागाचे अधिकारी लक्ष देत नसल्याने न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्यांसमोर वन्य प्राण्यांचे आव्हान समोर आहे. पिकांच्या रक्षणाकरिता रात्री रखवाली करून देखील अतोनात नुकसान होत आहे. ढगा कालवाडी शेत शिवारात अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. 25% तरी उत्पन्न होईल की नाही ही चिंता सतावत आहे. वन्यजीव विभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर वन विभाग कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा दिला आहे. अकोट तालुक्यात ढगा कालवाडी शेत शिवारात अन्य प्राण्यांनी हैदोस घातला आहे. खरीप हंगामात शेतकरी वर्षाचे नियोजन करतो, परंतु विविध संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. वन विभागाचे अधिकारी लक्ष देत नसल्याने न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
माझ्या शेतात जवळपास सर्व रानडुकरांनी पूर्ण तुरीचं कंप्लीट नुकसान केलं. तासन तास पूर्णच्या पूर्ण खंडत पूर्णच्या पूर्ण नुकसान करून टाकलेलं आहे. त्यासोबतच आम्ही पुन्हा डबल त्यामध्ये तुरीचे तास पेरण्याचा प्रयत्न केला, ते पण डुकरांनी पूर्ण खाऊन टाकलेलं आहे. त्यासोबतच तेवढंच नाही तर आपल्या जे नीलगाई ह्या ठिकाणी रोही पण ह्या ढगा शेत शिवारामध्ये पूर्ण वावरत आहेत, दिवसा आणि रात्री पण वावरत आहेत. त्यासोबतच हरिणांचे कळपाचे कळप ह्या ठिकाणी तुम्हाला पाहण्यासाठी दिसतात आणि ते माणसाळलेले आहेत. माझं पूर्णचे पूर्ण 4 एकर शेत ह्या पूर्ण हरिणांनी, त्यासोबत रोहींनी, त्यासोबत नीलगायींनी हे पूर्ण फस्त करून टाकलेलं आहे. तर माझी केवळ मीच नाही तर मी सर्वांच्या वतीनं मी शासनाला अशी नम्र विनंती करतो की आमचं जे झालेलं नुकसान आहे, सर्व शेतकऱ्यांचं झालेलं जे नुकसान आहे, ते तात्काळ त्याची म्हणजे भरपाई करून द्यावी, ज्या माध्यमातून त्या पैशाच्या अनुकरून त्या पैशाच्या उपलब्धतेनुसार तो समोरच्या पिकाची काळजी घेईल आणि त्याला कमीत कमी छोटीशी नुकसानाचं त्याला थोडीशी मदत होईल. तशी नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीचा, ह्या ज्या सर्व वन्य प्राण्यांचं जे रक्षणापासून, वन्य प्राण्यांपासून रक्षण आमच्या शेत जमिनीत झालं पाहिजे, अन्यथा त्यांना त्यांच्या प्रोटेक्शनसाठी मदत म्हणजे त्यांना अधिकार देण्यात यावे एवढ्या मोठ्या प्राण्यांपासून वाचवण्यासाठी.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अकोल्यात गुंडांवर पोलिसांचा प्रहार, क्राईम सीन क्रिएट करत गुन्हेगारीवर वचक. सामान्यांच्या दुचाकींवर कारवाई सुरूच, जड वाहतूक आणि अवैध अड्डे बिनदिक्कत सुरू. मूर्तिजापूर रोडवर भव्य श्यामझुलन उत्सव, भजन संध्याला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ई-केवायसी न केलेल्यांना 1 सप्टेंबरपासून धान्य बंद. राशनचे धान्य बंद झाल्यास येणार मोठी अडचण. वन्य प्राण्यांच्या हैदोसाने शेतकरी झाला हैराण, वन विभागाचे मात्र कायम दुर्लक्ष. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,32,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.